भाजपचा मोठा गेम, एकनाथ शिंदेंची कोंडी करत दादांना झुकते माप, गृह आणि महसूल खाते कोणाकडे जाणार? नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीनंतरचा सत्ता खेळ आता शेवटच्या टप्प्यात आला आहे. भाजपने तर अधिकृतपणे 5 डिसेंबरचा मुहूर्त काढून या दिवशी सायंकाळी 5 वाजता मुख्यमंत्री शपथ घेतील आणि या कार्यक्रमाला दस्तूरखुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार असल्याचे जाहीर करून टाकले आहे. भाजपने निकालानंतर ही सगळी परिस्थिती इतकी कौशल्याने हाताळली आहे की त्यामुळे एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर कमी करतानाच अजित पवार यांनाही अप्रत्यक्षपणे आम्ही देऊ ते घ्या आणि गप्प बसाचा संदेश दिला आहे. भाजप अंतर्गत मुख्यमंत्री पदावरून धक्कातंत्राचा वापर करणार असल्याची चर्चा सातत्याने घडवून आणत असतानाच त्यांनी शिंदे यांच्या नाराजीकडे दुर्लक्ष कसे होईल याचीही काळजी घेतली आहे. एकनाथ शिंदे दिल्लीत बैठकीसाठी गेल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्रीपद भाजपला जाणार असेल तर मग गृह आणि महसूल खाते आम्हाला मिळाले पाहिजे असा आग्रह धरला. पण ही दोन खाती देण्यासाठी भाजप तयार नाही. आता तर भाजपच्या गोटातून समोर आलेल्या माहितीनुसार ही दोन खाती तर त्यांना मिळणारच नाहीत. शिंदे गटाला नगरविकास, कृषी, उच्च शिक्षण, रोजगार हमी, सामाजिक न्याय, PWD, उत्पादन शुल्क ही खाती देण्यात येणार आहे. आता यावर शिंदे गट कितपत समाधानी होईल हे काही सांगता येत नाही. शिंदे आपल्या दरे या गावी गेले ते उगीच नाही, ते यामुळेच नाराज होते याची आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे. संख्याबळाची पॉवर भाजपकडे असल्याने आता शिंदे यांना भाजप म्हणेल ते ऐकण्याशिवाय पर्याय नाही. अन्य कोणता पर्यायही त्यांच्याकडे नाही. तर शिंदे सरकारमध्ये सामील होणार नाहीत आणि बाहेरून पाठिंबा देतील असे काही जण सांगताना दिसतात. भाजपने अजित पवार यांना मात्र त्यांच्या मर्जीची खाती देण्यास अनुकूलता दर्शवली असल्याने एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील मतभेद समोर येताना दिसत आहे. पवारांचे अर्थ खाते कायम ठेवण्यात येणार आहे. महायुतीने अद्याप सरकार स्थापनेचा दावा राज्यपालांकडे केलेला नाही. ही औपचारिकता पूर्ण केल्यानंतरच खरे तर शपथविधीचा मुहूर्त काढायचा असतो, पण भाजपने यातही एक खेळी केली आहे. राज्यपालांकडे दावा करण्यापूर्वीच मुख्यमंत्री यांच्या शपथविधीचा 5 डिसेंबरला जाहीर करण्यात येणार असल्याचे जाहीर करून टाकले आहे. एकनाथ शिंदे गावाकडे निघून जाणे, महायुतीच्या नेत्यांची मुंबईत होणारी बैठक पुढे ढकलली जाणे, याच दरम्यान 5 डिसेंबरचा मुहूर्त भाजपने काढणे हा एक प्रकारे एकनाथ शिंदे यांना सूचक इशाराच आहे. आता शिंदे काय भूमिका घेतात यावर सगळ्यांचेच लक्ष असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? एकनाथ शिंदे काय भूमिका घेतील असे तुम्हाला वाटते? तर कमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.